खासदार उदयनराजेंनी सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क. साताऱ्यात लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला झाली सुरुवात. दोन हजार तीनशे पंधरा मतदान केंद्रातून अठरा लाख शहाऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर मतदार बजावणार मतदानाचा हक्क. सातारा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी आपल्या कुटुंबासमवेत मतदानाचा पवित्र हक्क बजावून आपले अमूल्य मतदान ईव्हीएममध्ये बंद केले आहे. खासदार उदयनराजे भोसले यांचा सात नंबर हा लकी असून योगायोगाने सात तारखेलाच मतदान आल्याने त्यांनी सात तारखेला सात वाजून सात मिनिटांनी आपले बहुमूल्य मतदान करून इतरांनाही मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन यावेळी बोलताना केले आहे. साताऱ्यात आज तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झाली असून दोन हजार तीनशे पंधरा मतदान केंद्राच्या माध्यमातून अठरा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा मतदार आपल्या मतदाराचा हक्क बजावणार आहेत. मतदारांना कोणत्याही अडचणीला सामोरे जाऊ लागू नये यासाठी सातारा जिल्हा प्रशासनाने योग्य त्या उपाययोजना मतदान केंद्रावर केल्या आहेत. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी सातारा जिल्हा पोलीस प्रशासनाने सर्वच मतदार केंद्रावर तगडा पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. सातारा जिल्ह्यातील नागरिकांनी भयमुक्त मतदान करून आपला लोकशाहीचा अमूल्य हक्क बजवावा असे देखील यावेळेला सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन मतदारांना करण्यात आले आहे. सकाळपासूनच सातारा जिल्ह्यातील अनेक मतदान केंद्रांवर रांगा लावून भर उन्हाच्या अगोदर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी नागरिक बाहेर पडल्याचं चित्र सध्या साताऱ्यात पाहायला मिळत आहे. त्यामुळे साताऱ्यात यंदा किती टक्के मतदान होणार हे चित्र संध्याकाळी स्पष्ट होणार आहे. सध्या तरी साताऱ्यात शांततेत आणि मोठ्या उत्साहामध्ये मतदानाला सुरुवात झाली आहे.
तर पश्चाताप राहतो त्यावर. मग तुमचं की आपण गेलो असतं बरं झालं. पश्चाताप करायची काय काळजी? लोकांनी मतदान आलं पाहिजे. आज जसं मी एक कोणाचा मुलगा आहे, तसं तुमचे सुद्धा घरात कुटुंब मुलं आहेत, त्यांची काळजी करा. त्यांना तुम्ही विकास कामापासून ते वंचित ठेवलं तर उद्या तुम्ही जबाबदार. तसं होऊ नये म्हणून प्रत्येकाने स्वतःचा हक्क हा बजावला पाहिजे. तसं ज्या ठिकाणी रस्ते असतील, त्यानंतर अशी बरी असेल आणि बाजूला तसं प्रत्येकाने बजावलं पाहिजे एवढंच.
रूम खाली झाला. एक मिनिट हिंदीत.